आणि घोंगता बघा आता कसं तयार करतात. आणि गाळ करायचं काम चालू आहे. इकडे बघा पूर्ण आपण कशी लावतात आणि चूड बघा कसं झालंय मूठ. आणि नमस्कार मित्रांनो, मी sakha आणि पुन्हा एकदा तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन ब्लॉग. आणि मित्रांनो आपण आजपासून awni स्टार्ट केले. थोडेसं रोप खणले आपण, काढले आपण आणि ते आज आपण लावायला चाललो आहे. तर मित्रांनो पप्पांची तयारी चालू आहे. हे बघा आवत वगैरे जुपायला या ठिकाणी कुळं वगैरे जुपलाय आणि घरामध्ये वाटतं घोंगडीचा घोंगता बनवतात. आपण घोंगडीचा घोंगता कसा बनवतात ते दाखवतो तुम्हाला पुढं पुढं. आता घरामध्ये चाललो आहे. तर मित्रांनो घोंगडीचा घोंगता आणि आज आपण आवनीला स्टार्ट केले, त्यामुळं मूठ वगैरे काढलेत, आज आपल्याला लावायचे. तर चिखल वगैरे गाळ कसं करतात आणि कसं रोप लावतात आज या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. त्यामुळे व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. आणि हे बघा हे आहे घोंगडी आणि आप्पांनी डबल फोल्ड केली आणि घोंगडीचा घोंगता बघा आप्पा आता कसे बनवतात. हे बघा हे पूर्ण एक पदर आहे ना, हा पूर्ण फोल्ड करून घ्यायचा आहे, डबल करून एक असं गोल गोल करून घेतली बघा. हे बघा पूर्ण फोल्ड केली. आणि हा बघा हा कागद आहे आणि हे बघा त्याच्यावर असं पूर्ण कागद अंथरून घेतला आहे. आणि कागद टाकण्याचं रिझन म्हणजे पूर्ण पाऊस किती पण येऊ द्या आतमध्ये येत नाही घोंगडीत आणि उभ राहते घोंगडीला, त्यासाठी घोंगडी आपण वापरतोय. आणि ते वरून जो पदरवरती हे केलं तो पूर्ण परत आता पुन्हा आपण अंथरून घेतलंय कागद आतमध्ये टाकून मध्यभागी. हे बघा आणि घोंगता बघा आता कसं तयार करतात. एक फोल्ड मारायचा, दुसरा फोल्ड आणि मध्ये धरून बघा कसं आतमध्ये हे करतात.
झाला गोमटा.
झाला घोंगता,
ह्या गोमटा तयार झाला.
हा झाला रेडी घोंगता. बघा असं घोंगता आहे. आणि या ठिकाणी अशी काहीतरी
मग त्याला तिळीस टोचायला लागते.
तिळीस, हा म्हणजे ताराची काहीतरी असेल तर आपण लावू शकतो, त्याला तिळीस बोलतो आपण. बघा आप्पा टोचतात ते. हे बघा असं पूर्ण टोचून जेणेकरून ते खुलणार नाही घोंगता. आणि झालेला आहे रेडी घोंगता. आप्पा घ्या डोक्यावर. <laughs> हे बघा कसं घ्यायचं बघा, बघा असं घेतलं ना तर भारी हे होतंय, मस्त आहे बघा. पूर्ण असं गुबगुबीत राहतं माणूस, थंडी लागत नाही घोंगत्याने घोंगडीच्या. आणि हे बघा क्लायमेट पण कसलं जबरदस्त झालंय, पूर्ण हिरवं हिरवं आणि धुकं उतरलं डोंगरावर. आणि आप्पा इकडनं बैल घेऊन येतात. हे बघा बैल तर काढलेच, आता आऊत जुपायचं आहे आपल्याला. आणि हे बघा पूर्ण ही जुकाड त्यांच्या खांद्यावर ठेवले बैलांच्या. आणि आता ना आपण आता निघतो इथून चिखल करायलासाठी.
चला आपलं आऊत निघाले, आता आपण पण निघूया मागं मागं. हे बघा आप्पा तिकडं चाललेत गाळ करायलासाठी. आणि या ठिकाणी काल आपण रोप काढलं होतं थोडं. हे बघा मोठं वगैरे काढलेत, एवढं रोप काढले. तर मित्रांनो हे मी वाहून नेतोय खाली, तोपर्यंत आप्पा त्याचा चिखल करतात, गाळ करतात, नंतर आपल्याला लावायलासाठी. आणि हे बघा पूर्ण रोप इकडं मित्रांनो आपण बांधावर काढलं इकडं साईडला. आणि ते बघा आप्पांचं आऊत चालू आहे तिकडं, पुढं समोर दिसत असेल. आपण जाणार आहे आता, पण हे मूठ पूर्ण आपण त्या ठिकाणी वाहून नेणार आहेत, कारण की हे मूठ तिकडं आपल्याला लावायचे आहेत. आणि हे बघा एक ट्रिप तर आपण आणली आहे पहिली, आणि आप्पांचं काम चालू आहे गाळ करायचं. बघा कुळवानी गाळ कसं करतात, पूर्ण कुळव पहिलं नांगरलेलं होतं आहे आणि गाळ करायचं काम चालू आहे. जोपर्यंत आप्पाचं चिखल करायचं, गाळ करायचं काम चालू आहे, तोपर्यंत मित्रांनो आपण सर्व मूठ आहेत जे काढलेत बाहेर बांधावर ते आपण या ठिकाणी आणून घेऊया, कारण नंतर लावायला सोपं जाईल. तर अजून पण लागणार आहेत आपल्याला, जास्त लागले तर आपण काढणार पण आहे आणि लावणार आहे. आज आपल्याला हे दोन छोटे छोटे जे खासरे आहेत हे कंप्लीट करायचे आहेत. आणि पाऊस पण कमी आहे, हे बघा ऊन पडतंय पूर्ण. <laughs> nature तर आहे छान आहे, पण ऊन पडायला लागले, आपल्याला खरं पावसाची गरज आहे, पण पाऊस कमी असल्यामुळे आपण काही माणसं वगैरे घेतली नाही आणि माणसं पण भेटत नाही खरं तर, कारण की सगळेजण ज्याची त्याची awni करायला सुरुवात केली सगळ्यांनी, त्यामुळे सगळेजण बिझी आहेत. तर फर्स्ट आपण घरीच करतोय, तोपर्यंत पाऊस पण चांगला पडेल आणि नंतर नंतर पुढं करणारच आहे. खूप सारं आहे मित्रांनो आपल्या इकडं लावायचं पण, तर बघूया फर्स्ट तर आपण एवढं लावून घेऊया, थोडंसं आहे, थोडं थोडं आपण कंप्लीट करू. आणि हे बघा आप्पाचा पूर्ण गाळ बनवून झाला आहे आणि आता लावायला सुरुवात करणार आहे ही खासर आपण. आणि आप्पाचं गाळ होतपर्यंत बघा खाली इकडं पूर्ण छोटंसं एक खासर होतं ते लावून घेतले मी. आणि आता आप्पा आणि मी एवढं लावून घेणार आहे. आप्पा बैल वगैरे बांधून आलेत ना घरी,
हा बैल बांधलं आणि आलो बाबा.
<laughs> जेवायला जायचंय. आणि ऊन बघा कसलं, ऊन बघा कसलं कडक पडलंय.
आता जेवायला जाय.
आणि पाणी पाहिजे भात लावायचं असेल तर, खरं पाऊस नाही आहे त्यामुळं आपण घरीच करतोय काय रे आप्पा.
हा घरीच.
आणि हे बघा आप्पा कसे लावतात आणि चूड बघा कसं धरलाय मूठ, आणि थोडं थोडं घेऊन असं लावायचे बघा. तर आपण पूर्ण असंच प्रकारे मित्रांनो हे लावून घेणार आहे. आणि आज बहुतेक आपली awni स्टॉप होणार आहे काय रे आप्पा, <laughs> आज बंद करणार आहे.
हा मग काय,
आणि ज्यावेळेस पाऊस चालू होईल चांगला त्यावेळेस आपण चालू करणार आहे. इथं पाणी जास्त होतं या खासरांमध्ये, म्हणून आपण इथं लावले. वरती अजून आपल्याला पूर्ण पाणी लागते जास्त, पावसाशिवाय काहीच नाही आहे का नाही. आणि तुम्ही बघू शकताय इकडनं पूर्ण कडक असं ऊन पडलंय.
पाणी मग.
क्लायमेट तर आहे छानच आहे, आपल्या इकडलं बघण्यासारखंच असतंय, तुम्हाला तर माहिती आहे. हे बघा ढगाळ वातावरण आहे पण पाणी काय पडत नाही आहे. आणि हे बघा मित्रांनो पूर्ण कडक असं ऊन पडलंय. <laughs> खरं तर आपण माणसं घेऊन करणार होतो पूर्ण काम, पण ऊन पडत असल्यामुळे आणि पाऊस पडत नाही आहे त्यामुळं आपण कुणाला घेतलं नाही. आपल्या दोन खासरांमध्ये तर पाणी होतं, त्यामुळं एवढं आपण लावून तर आता घेणार आहे. ज्यावेळेस पाऊस चालू होईल त्यावेळेस खरं आपली awni चालू होईल, पण तोपर्यंत आपण एक एवढं काम तर वर्क केलेलं आहे. आता एवढं पण लावून घेऊया. तर एवढं लावून आपण आता जेवायला जाणार आहे घरी. तर चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ या ठिकाणी आपण स्टॉप करूया. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या व्हिडिओला भरपूर शेअर करा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळेजण काळजी घ्या. Thank you so much.